shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर मनमाड महामार्गावर MIDC police ठाण्याच्या हद्दीत बोलेगाव फाटा परिसरात एका 36 वर्षीय तरुणाचा दगडाने ठेचून खून करण्यात आल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. ही घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली असून खुनाचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मयत व्यक्तीचे नाव हे अश्विन मारुती कांबळे असे आहे व बोलेगाव फाटा परिसरात स्वराज ट्रॅक्टर शोरूमच्या बाजूला असलेल्या मोकळ्या प्लॉटमध्ये ही घटना घडली आहे. महापालिकेची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून एका खासगी संस्थेशी पदभरती प्रक्रिया राबवण्याचा करार झाला आहे. मात्र आता आस्थापना खर्चाचे कारण पुढे देत महानगरपालिकेने महत्त्वाची पदे भरण्याचा निर्णय घेतला आहे. 134 पैकी आता फक्त 45 पदे भरण्यात येणार आहेत. बिंदू नामावलीसाठी प्रस्ताव नाशिक विभागीय आयुक्तालयाकडे पाठवण्यात आल्याचं समजतंय. महानगरपालिकेत प्रत्येक विभागात कर्मचाऱ्यांचा वानवा आहे व त्यामुळे कार्यतर कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडतो. तर अनेक विभागात तात्पुरत्या स्वरूपात पदे भरण्यात आलेली आहेत. महानगरपालिकेत गेल्या 18 वर्षांपासून भरती प्रक्रिया झालेली नाही व अनेक विभागात एका अधिकाऱ्यांकडे 2 ते 3 विभागांची प्रभारी पदभार आहे व अनेक विभागात कंत्राटी कर्मचारी घेऊन कामकाज चालविले जात आहे. नायलॉन मांजा हा अनेकांचे प्राण घेतो. या मांजामुळे माणसांचे गळे कापले जातातच, पण पक्षी, प्राणी हे आपल्या प्राणास मुकतात. वृद्ध माणसे व लहान मुलेही या नायलॉन मांजामुळे कधीकधी प्राणास मुकतात. विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात या जनजागृती रॅलीमध्ये सहभागी व्हावे व आपण ज्या गावात राहतो, त्या सोसायटीमध्ये राहतो तेथेही युवकांनी जनजागृती करावी असे आवाहन न्यू आर्ट्स महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब सागडे यांनी केले आहे. न्यू आर्ट्स महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना व राष्ट्रीय छात्र सेनेने महाविद्यालयात तसेच अहिल्यानगर शहरात ही जनजागृती मोहीम आयोजित केली आहे. शहरातील स्वास्तिक रेसिडेन्सी येथील सराफा दुकानात सोने खरेदीसाठी आलेल्या महिलेने हातचलाखी करत सोन्याची अंगठी चोरून नेली. हा प्रकार 2 ते 3 जानेवारीच्या दरम्यान घडला. या प्रकरणी एका अनोळखी महिलेविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सराफ दालनाचे व्यवस्थापक राजेंद्र नेमीच सरनोत यांनी फिर्याद दिली आहे. बोलेगाव येथील आंबेडकर चौकातील भोलेनाथ मोबाईल शॉपी फोडून चोरट्यांनी 69,000 रुपये किमतीचे 11 मोबाईल चोरून नेले आहेत. ही घटना सोमवारी 9 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे. शुभम बाळू मिसाळ यांनी याबाबत फिर्याद दिली आहे व फिर्यादीचे बोलेगाव येथील आंबेडकर चौकात भोलेनाथ शॉपी आहे. सोमवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी मोबाईल शॉपीचा पत्रा उचकवून विविध कंपन्यांचे जुने व नवीन असे एकूण 11 मोबाईल चोरून नेले आहेत. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल दीपक जाधव हे करत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.